तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं एक नवीन व्हिडिओमध्ये. तर आपल्या गावाशेजारचंच जत्रा आहे, म्हसोबा महाराज यात्रा निमित्त भव्य तांगेचं नियोजन केलं आहे गावकऱ्यांना. माटोलठाणची जत्रा आहे. हे बघा, भरपूर गाड्या वगैरे झाल्या आहे. आपला कॅमेरा वगैरे मस्तपैकी. बाकी चला भेटू व्हिडिओमध्ये तुम्हाला. बाकी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. आल्या रे, या अशा गाड्या सुटल्या पाहिजे तर मजा आहे. हा हा मग हा काय मेगापिक्सल कमी आहे. मेगापिक्सल किती? 24च आहे. यायला तुम्ही लय बारीक बारीक पाहते काही ना मग. ससर ससर काय ससर काय सुटल्या रे गाड्या. हा भाऊ, झाली चुंबळ, झाली चुंबळ. अरे बाप रे, आल्या रे गाड्या. घोडा आण रे. झाली रे आतली गाडी. पाहिलं ना काय किती राहिला. हा हाडा सावर. दत्ता भाऊ जाधव उर्फ तातू हिंदकेसरी ड्रायव्हर सुकीकर. हा आलं रे गाड्या पाठीमधले साईडला रे भडबे हो. आल्या रे, वा रे, साईडला रे. एखादं चुंबळ होईन ना तेव्हा अक्कल नाही.
शालू झालं ते.
अरे आतल्याच गाड्या उराले रे.
जेवढा.
हे सुकीचे कार्टे बरं का. अमोल जाधव, अंकुश जाधव, महेश जाधव, भैया शेठ जाधव. यो भैया शेठ जाधव एक नंबर बॉलिंग करतो भाऊ, क्रिकेट एक नंबर खेळतो जवान. आल्या रे गाड्या, तिच्या गाडी बाहेर, आतली गाडी बाहेर. वारे वारे वारे, झाली रे बाहेरची गाडी, बाहेरून आणली ना जवान ना. काय ब्रेक मारू राहिला, वारे वारे, काय झिरो मारू राहिला जवान. गाड्या आल्या रे, गाड्या आल्या रे गाड्या. अर सुटल्या. हा तिच्या आला पाय तो बैल का पळू राहिला. अरे दोन्ही डेंजरच आहे ना बाबा. यो आतला बैल पाय. अरे बाबू लय अवघड विषय. आतला बैल अर कोणती झाली काय माहिती भाऊ. आतली गाडी झाली, आतली गाडी. तो बैलच लय डेंजर पळत होता आतल्या गाडीचा. ही गाडी झाली भाऊ. सुटल्या गाड्या.
कुठे नेमकं वर हात करा ना, मग समजेल ना.
अरे गाडी चकरली रे शेवट शेवटला लई. ए हिरो ए हिरो ए. अरे तिच्या आला गेली गाडी बाहेर. आली आली. अरे तुझ्या अजून पुढं येऊ दे. आलं रे आलं रे. एक गाडी तुडली बरं का, 4-5 जण तुडली चांगली. काय माहिती हो कोणाची. एक गाडी बाहेर निघून गेली. अरे सुटल्या गाड्या. हा. कसल्या? हा, आहे आहे. भरपूर आहे. हा मग हा म्हणताय. हा नाही आहे इकडं. हा या. अरे काय गाड्या पळू राहिल्या. अरे गेली चकरली गाडी, दोन्ही गाड्या चकरल्या बाई. एक आली, एक आली मधी. झाला ना वन साइड भाई या. काय नाव रे तुझं आलं? नाव काय तुझं आलं? ओमकार. कुठला आहे तू? वडगावचा आहे का? शर्यत आवडत ना तुला? हा बर. सुटले सुटले. आल्या रे गाड्या, आल्या रे गाड्या. साईडला रे. अरे झाली ना भाई, झाली आतली गाडी. अरे अरे वारे जागृत ड्रायव्हर म्हणत्या भाऊ, नाथ खुळा विषय. निम्मी जवानी घातली भाऊ नादामध्ये. फुल प्रेम वापरीत तुम्ही.
वैजापूरला आले का?
अरे गाडी चकरली. आली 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 मध्ये आली परत, पण लय अंतर पडला गाडीमध्ये. आता काय बी होऊ शकतं भाऊ, लय खतरनाक खेळ्या, पण लय अंतर दिलं गाडीना.
आतली गाडी ती शेट असं काय करताय तुम्ही?
आतल्या गाड्या लय उरायला इकडं. काय किस्सा उरायला काय काय नाही.
आमची बाहेरची होईन ना, पहा ना तुम्ही, बाहेरची होईन आतली होईन.
झाली रे आतली गाडी.
म्हणणार बाबुराव पाहुणे बसेल होते, कोणाची गाडी कोण याची गाडी वारकरची बोकडीची गाडी ही अलीकडची गाडी.
ये का आल्या रे गाड्या. आतली गाडी झाली रे. पिकअप चालला भाऊ.
तुमच्या गावातला.
आल्या रे गाड्या.
अरे आतली गाडी. ऐ, सुटल्या रे गाड्या. वा रे वा रे. पब्लिक किंग आले, बैल थपकून जाते रे. काय करतो जवान काय माहिती. अरे आतली गाडी झाली आतली. मस्त ट्राय मारला जवानना तरी. काय गाड्या सुटल्या रे.
ए गाड्या उडाल्या तिकडून पळ. बघ बघ तुझी गाडी.
अरे अरे लय बाहेरच गाड्या उरायला आता. गाडी बा बाबा. आले रे गाड्या. काहीच काही झेंडामध्ये ओरायला. हो निघाले का तुम्ही? थांबा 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 थांबा. सुटल्या गेली गाडी बाहेर.
मोटर बाय गाडी पाय मोटर बाय.
म्हातार बाय बाबा म्हणा. म्हाताऱ्याला आकटाय पण काय गरज नाही मध्ये यायची.
अरे पहिल्यांदा बाहेर गाडी.
आत्ता पहिली गाडी झाली भैया.
ए हागण गण पाय पुढं.
अरे घ्या.
तू हागे वर कसं हातून राहिला.
आल्या रे गाड्या. मजा नाही ना. आल्या रे गाड्या. कोणती भाऊ?
हा फुटबॉलाची गाडी ती आज समजा तुम्ही.
वा रे गाड्या. झाली रातली गाडी. आले रे गाड्या, आले रे, आले रे. झाली रे बाहेरची गाडी. वा रे पट्ट्या, काय पळाला. आल्या रे गाड्या. सुटल्या. काय झेंडा मोठा झाला बा थोडा. आले रे गाड्या. साईडला रे पब्लिक. काय पळतो रे बैल. वा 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 वा. आतली गाडी आली आतली. कशी पळाते थोडा वाचून. ए जा ना, जा जा. आल्या रे गाड्या, आल्या रे.
झेंडा पडून जाईल.
बरं झालं. वा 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 वा, काय खेळ झाला. कोणती दिली रे आतले? अरे नुसते आतले जोर आल्या. सुटल्या गाड्या.
वा रे वा रे, बाहेरची गाडी ना अंतर दिला थोडा, बऱ्यापैकी अंतर दिलं बाहेरच्या गाडीनं. वा रे वा रे वा रे, गाडी आहे गाडी. बाबा आल्या गाड्या साईडला रे, चुंबळी भाषण म्हणा. वा रे, झाली आतली गाडी. ओ नुसते आतल्या गाड्या ओरायला काय विषय? सुटल्या रे गाड्या. वा रे वा रे, टॉपच्या गाड्या एकदम. हा, अरे बाप, काय काटकसर चालू. बाहेरची गाडी ना दिला काय अंतर? अरे रे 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 रे, काहीच सांगू शकत नाही भाऊ कोणती गाडी होईल. अरे रे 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 रे, अरे आतली गाडी झाली ना भाई, काय गाडी मारली भाऊ ना. वा रे वा रे बाट्या. धांबोळीची गाडी, धांबोळीची गाडी, सुकीचा ड्रायव्हर गणभाऊ जाधव, आमचे चुलते ते. अरे बाप, ए, कोणती गाडी दिली काय माहिती भाऊ. ए साईडला रे अण्णा, आतली गाडी झालेली आहे आतली, हीच का रे ही पुढे गेली. आला काय गाडी झाली भाई. आल्या रे गाड्या. अरे झाली रे, बाहेरची गाडी झाली पहिल्यांदा. <laughs> कुठले कुठले? तांदूळवाडी फाट्यावर सारे. बर हा, सुटल्या रे गाड्या. लय टॉपच्या गाड्या आहे भाऊ. अरे कोणती झाली रे भाऊ?
अरे गाडी बाहेर, बाहेरून पळू राहिली गाडी. अरे ड्रायव्हर पडला. आल्या रे गाड्या, कशा पळत्या बाय गाड्या. आतली गाडी आल्या रे गाड्या, आल्या रे, आल्या रे. तुमच्यापेक्षा जास्त आहे. आल्या गाड्या आल्या. आतली आतली नुसत्या आतल्या गाड्या वर आल्या. आले रे गाडी. झाली रे बाहेरची गाडी. अरे मधले साईडला अरे हा ना. आल्या रे गाड्या, आल्या रे. <laughs> चुंबळ चुंबळ. अरे आतली गाडी बाहेर आहे, काठीवर करून आला जवान आहे, नाचत नाचत आला भाऊ. ए अण्णा थांब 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 थांब, कॅमेरा आलो राहिली इकडे. आल्या रे गाड्या. वा रे वा रे वा रे. हे पब्लिक मध्ये बैल थापका तेव्हा दुसरा काही विषय नाही. तर गाड्या मस्त कडक पळा द्या तरी काढलीच बाई ना, झाली ना बाई बाहेरची. वा रे वा रे वा रे बाट्या, काय पळाला बैल.
किशोर लबडे. हा, तर क्लासमेट आहे तुमचे? गाडी आल्या रे, आण नका ना. झाली रे आतली गाडी.
बिंदास माहित असेल तुम्हाला.
नाही हो. वा रे वा रे, त्या आतला घोडा.
तुमचे येवल्याचे आपले देसाई वारला त्यो सगळे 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 आणि ते मी लई 12 वर झालं फोटोग्राफी.
हा, जास्त इथे तर गुरु होते बा. हम्म हम्म
स्टुडिओ आपला वैजापूरला.
झाली रे आतली गाडी, काठी फिरत आला जवान. पुरा गाड्या सोडल्या बाय. वा रे वा रे, ये मधले ना मधले यांची चुंबळ करा एकदा. ये मधले लय तांद्या देवा यांची एकदा एखादी चुंबळ झाली का आता बाकी ध्यान दिल. अय, कोण झाली सुरा? अय, बाहेरची गाडी दिली रे. हा बाई, गाडी दिली रे. अरे, एक गाडी बाहेर गेली का? आहे आहे, लय आळू ती. बाबा पण कसा आला साईडला? अरे चुंबळी व्हायच्या ना.
साळे बाबा आहे. अ गेला गेला.
गेला गेला एक जण. घोडा पडला असता माहिती का?
साळे बाबा आहे ना ते.
हम्म हम्म वा रे वा रे, ते आली मधले नाही का तुटलं पाहिजे रे हिच्या आयला यांच्या ते कायचे काय मधले ताना देऊ राहिले मधले. अरे आतलीच ना भाऊ. हम्म. लय मोठ्या गाड्या बघल्या हो तुमच्यामुळे. आल्या रे गाड्या.
सगळं स्पष्ट दिसायला पाहिजे.
तू काय बोलतो ते बी दिसतंय त्याच्यामध्ये. या बाई, असा किस्सा हो राहिला इकडं. इकडं तोंडाला गाडी आल्या दिसणारच नाही पब्लिकच्या.
बाहेरची गाडी झाली बाहेरची.